ही यांच्या नावावर आहे. भले ठीक आहे, म्हणजे यांचे सासरे जे आहेत ना ते खूप चांगली म्हणजे गावात जुने आहेत लोक आहेत. तर ते मी त्यांच्याशी पण बोललो, ते म्हणाले काय हरकत नाही, चांगल्या कामाला आमची म्हणजे रावण बाग वगैरे यांचीच पूर्ण. तर आता असं आहे की ते फक्त TDRचा विषय आहे. तर ते त्यांना मी सांगितलं जो काय तुमचा TDR असेल तो महापालिकेच्या माध्यमातून मिळेल. तर फक्त
आणि मग पूर्ण करून सर ते आपल्याला एक महिन्याभरात आपण कुठले आपण एक महिनाभरात आपण
कधी बोल
सगळे आपलेच लोक मागे येतात फोटोमध्ये.
हे काय आहे फुटबॉल टर्फचं आता ती तयार झालेलं आहे, ते लगेच त्याचा वापर झाला पाहिजे पावसाळ्यानंतर.
मागून काय मारून पाहताय त्यांच्या.
तर तुम्ही आपल्या स्पोर्ट डिपार्टमेंटकडे ते हँडओव्हर करून टाका. म्हणजे लगेच आयुक्त साहेब होत नाही ना, मनीष जोशी हे ते नाही का मठ, हा तर असा निर्णय झाला आहे त्या मठवाल्यांना बाजूला जे बनवून दिलेलं आहे त्या जागेमध्ये ते स्थलांतरित करतील आणि बाकीची जागा महापालिकेच्या ताब्यात देतील.
आणि
ते मनीष जोशी, हा हे मनीष जोशी करतायत फॉलोअप.
सर सर
तर तुम्ही त्यांना काय मदत लागली. आता काय झालं की जागा ती म्हाडाच्याच ताब्यात आहे, पण अतिक्रमण आपल्याला काढायचं आहे जे आता तुम्ही करताय आठवड्याभरात.
होऊन जाईल सर ते.
26 तारखेपर्यंत जे कच्चे ताडपत्री वगैरे असे तोडून काढून टाकतो.
हा नाही, शिफ्टिंगच करून द्या ना, असं वेगळं एकाच दिवसात सगळं करा.
आणि ऑलरेडी तयार झाले सर तिकडं. त्या ह्या साईडवरून त्या साईडला
हा
थोडंसं फिनिशिंग बाकी आहे मॅडम.
शिफ्ट करायचं आहे आपल्याला, शिफ्ट करायचं आहे.
हां, थोडं फिनिशिंग बाकी आहे.
ते नाही नाही मला ते मॅडम काय त्या कोकण मंडळाच्या हे हा हो, माझं काय म्हणणं, जे काय फिनिशिंग पाहिजे असेल ते देवकतेच तो आहे कॉन्ट्रॅक्टर,
ये ठीक आहे, ठीक.
हां, फिनिशिंग राहिली आहे सर. आम्ही गेलो होतो तिथं प्रत्यक्षात त्यांच्याशी.
त्याच्याकडनं करून घ्या. हा करून टाका, एका दिवसात करा. ते जास्त जर झालं ना मग ते याला इकडे जा तिकडे जात करतात. हा त्यांना सहकार्य करा सगळं. आणि
प्राप्त झाल्यानंतर मग ते CRZ कडे अप्लाय करतात आणि तसेच
अरे मध्ये
आता साहेब लगेच होतं.
CRZ आणि अजून आणि मग त्याच्यानंतर टेंडर ऑलरेडी झालेला आहे. हे दोन हे औपचारिकता पूर्ण झाल्यानंतर
साहेब माईक चालू फास्ट करा, आपल्याला एक टार्गेट पकडा तुम्ही दिवाळीपर्यंत, आपल्या नोव्हेंबर पर्यंत.
हे वसीन काय रे?
आम्हाला
माईक चालू करा, माईक.
माईक.
आणि आपला जे नेचर ट्रेल होता तो आपला इन कंटिन्युएशनमध्ये तर नेचर ट्रेलमध्ये आपले दोन्ही परमिशन आहे आणि आपण काम चालू करू शकतो.
हा ते दोन्ही हो ना,
हां, दिवाळीपर्यंत.
आता
आणि सर याच्यामध्ये
नाही, आपण जर नोव्हेंबरमध्ये होत असेल तर दोन्ही रो किंवा मग जर चालू आहे तोही
स्लॅब आपला कंप्लीट झाला, वरचा आता हाफ स्लॅब बाकी आहे, तो पण
बघा ना.
त्यामध्ये सर, एजन्सी स्ट्रॉंग आहे. आम्ही स्पेस करू शकतो. अर्जंट निधी जी आहे, निधी आपल्याला मिळत आहे.
जे पाहिजे तसं आपल्याला पाहिजे, उद्यान, विठ्ठलाची मूर्ती, ते सगळं करून घ्या. त्याला मला टायमिंग द्या तुम्ही आज.
मूर्तींच्या
हो, गार्डन मधनच सगळं.